नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
तरवडी फुरसुंगीतील 69 वर्षीय आण्णा कामठे बेपत्ता, नातेवाईकांचा शोध सुरू. तरवडी फुरसुंगी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील सुभाष किसन कामठे पाटील उर्फ अण्णा, वय 69, हे बुधवार दिनांक सप्टेंबर 10 रोजी सकाळी 11:30 वाजता घरातून बाहेर गेले असून ते अद्याप घरी परतलेले नाहीत. त्यांचा रंग सावळा, उंची अंदाजे 5 फूट 7 इंच, बांधा सडपातळ आहे. त्यांनी अंगात पांढऱ्या रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची पॅन्ट, पायात बूट परिधान केले होते. हातात सोनेरी रंगाचे घड्याळ असून त्यांच्याकडे नोकिया कंपनीचा बटनाचा फोन आहे. नातेवाईकांकडून त्यांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कोणीही नागरिकांना याबाबत माहिती मिळाल्यास कृपया खालील संपर्क क्रमांकावर कळवावे. राकेश कामठे, 9822358181. गणेश कामठे, 9922990028. नागरिकांना विनंती करण्यात येते की सदर व्यक्तीबाबत काही माहिती मिळाल्यास त्वरित संपर्क साधावा.